तर ह्या भागामध्ये महानगरपालिकाचा शासनाचं दुर्लक्ष आहे.
Solapur शहरातील प्रभाग क्रमांक बारामधील अक्कलकोट रोड ते नितीन नगर रोड हा रस्ता नियोजित चाळीस फुटाचा असताना फक्त दहा फुटाचा तयार करण्यात आला आहे. येथील नागरिकांना सदर रस्ता किती फुटाचा आहे हे माहीत नसल्यामुळे रस्ता बनवत असताना कुठल्याही प्रकाराची हरकत घेतली नाही. सदर काम हे निकृष्ट दर्जाचे बनल्याने सध्या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे, पाण्याची पाईपलाईन फुटल्याने, दिवाबत्तीची सोय नसल्याने, अनधिकृत जड वाहतूक होत असल्याने येथील नागरिकांना वारंवार अपघातास सामोरे जावे लागे.
महानगरपालिकेचं एक नळ कनेक्शन आहे. ते नळ कनेक्शन जड वाहनामुळं ते तुटलेले आहे. तुटून इथं पाणी साचतं, त्यामध्ये डुकरं येऊन बसतात आणि डुकरं येऊन बसून ते डुकरं ते ध्यान घेऊन अपर डुकरं
या संदर्भात वारंवार लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी यांना कल्पना देऊन देखील तात्पुरती मलमपट्टीही करण्याचे झोन क्रमांक तीन गोने मॅडम यांनी दखल घेतली नाही.
काही म्हणजे त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. वेळोवेळी गोणे मॅडम.
याच रस्त्यालगत असलेल्या खुल्या जागेत बाजूच्या नगरातील रहिवासी उघड्यावर शौचास बसतात. तसेच मोकाट जनावरे, डुकरे व भटक्या कुत्र्यांचा या भागात सुळसुळाट आहे. या कारणाने येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
नमस्कार, मी रवींद्र सिद्धाप्पा पाटील, अक्कलकोट रोड या जवळील अरमान नगर ह्या ह्या भागामध्ये मी राहतो आहे. तर इथले आमच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. इथले सगळे जे नगरसेवक आहेत त्या भागाकडे आता या भागात दुर्लक्ष आहे नगरसेवक लोकांचे. वारंवार आम्ही त्यांना निरोप देऊनसुद्धा त्यांनी ह्या भागाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर या भागात राहत असताना समोरील भाग जे आपण पाहताय खुली जागा, हे जवळपास एक दहा एकरच्या आसपास आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी घाण टाकले जातात, मेलेले जनावर टाकलेले जातात. तर इथं काही आजूबाजूचे जे लोक आहेत ते शौचालयास बसले जातात. तर यामध्ये दुर्गंधीचा एक वातावरण पसरलेलं आहे, रोगराई पसरण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर तर महानगरपालिका शासन, आपण स्मार्ट सिटी हे ओळखलं जातं Solapur शहर, तर ह्या Solapur हदवाड भागामधील कसबे Solapur या भागामधील शहरात राहणारा हा एक वस्ती आहे. तर ह्या भागामध्ये महानगरपालिकाचा शासनाचं दुर्लक्ष आहे. तर आमच्या सर्व नगरवासिकांना पासून त्यांना विनंती आहे, तर त्यांनी इथे येऊन भेट देऊन तर लवकरात लवकर इथले प्रश्न, इथले सगळ्या अडचणी दूर करावे ही विनंती आहे.
नमस्कार, मी अंबरनाथ सिद्धप्पा कोळी. इथे गेल्या सात वर्षापासून मी राहतो साहेब इथं. तर महानगरपालिकेचं कुठलंही टीम अद्यापर्यंत इथं येऊन कुणाचंही म्हणजे काय बाबा कुठं काय चाललं आहे. आणि चार नगरसेवक आहेत ह्या वार्डामध्ये, नगरसेवक कोंड्याल, नगरसेवक अणगिरी आणि झाडबुके आणि चौथा नगरसेवक कोण आहे हे आम्हाला अद्यापर्यंत माहिती नाही. तर असे असूनसुद्धा अद्यापर्यंत नगरसेवकाचं मला माझ्या अंदाजे एक तीन वर्षाखाली आम्ही सादिक मुजावर सिद्धेश्वर हॉस्पिटलचे ते संचालक आहेत, आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांचं वाढदिवसाला आम्ही ब्लड हे बी ठेवलो ना आपण कॅम्प, ब्लड कॅम्प बी ठेवलो आम्ही, तरीसुद्धा त्यांनी म्हणजे काहीतरी काम करावं ह्या हेतून आम्ही त्यांचं म्हणजे वाढदिवस साजरा केलं, तरीसुद्धा ते अद्यापर्यंत आमचे कुठलंही काम साधं घर टाका असं सांगितल्यानंतर ते कामसुद्धा केले नाहीत.
डोनेट डोनेट केलं.
आणि इथं पुढं वीटवटी असल्यामुळे इथं मोठमोठे हायवा गाड्या जातात रात्री अवैधरित्या. आमचे अपार्टमेंटमधील व इथं इतर वसाहतीमधील लोकांचे मुलं, लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांना काही माहिती नाही की बाबा मोठ्या गाडी जातात येतात, काहीतरी अपघात होण्याची शक्यता आहे. आणि आम्ही राहत्या ठिकाणची समोरची जी जागा आहे, पडीक जागा म्हणा म्हणायला काय हरकत नाही, तिथं मोठमोठे झाडे आहेत, त्या झाडामध्ये अवैध कामं बी होऊ शकतात रात्री आणि उघड्या शौचालयाला बसतात. ते आम्हाला त्याचं म्हणजे घाणीचं जे विषय आहे ते आम्हाला सहन करावं लागत आहे. तरी महानगरपालिकेला आमची विनंती आहे इथल्या रहिवाशांची, लवकरात लवकर त्यांनी लक्ष देऊन हे कामाचं म्हणजे आम्हाला काम करून द्यावा असं मी त्या महानगरपालिकेला विनंती करतो.
लाईटी बंद असतात रात्री. लाईटी लाईटची सोय. हां, सार्वजनिक लाईटी बंद असतात मग रात्री.
अन्यथा आम्ही महानगरपालिकेच्या समोर उपोषणास बसण्यास तयार आहोत.
आंदोलन. मी कानडे परशुराम रखमाजी, अक्कलकोट र- रोड नजीक अरमान नगर या ठिकाणी स्थायिक आहे. आणि ह्या ठिकाणीचं जे वातावरण जर बघितलं तर ह्या ठिकाणी हा मोकळ्या परिसरामध्ये सगळं घाणीचं साम्राज्य आपणाला दिसून येईल. ह्या घाणीच्या साम्राज्यामध्ये जास्तीत जास्त करून प्लॅस्टिक्स आणि अवास्तव असं घाणे घाण पदार्थ ह्या ठिकाणी टाकले जातात आणि ह्याच्यामुळं दुर्गंधीचं प्रमाण वाढल्यामुळं इथं राहणारे जे अरमान नगरमधले जे नागरिक आहेत किंवा रहिवासी आहेत त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि याच्यामुळं हा जो चाळीस फुटाचा जो रोड आहे, अक्कलकोट रोड ते अरमान नगर राजमाता गार्डनपर्यंत जाणारा जो रोड आहे हा चाळीस फुटाचा रोड आहे. हा चाळीस फुटाचा रोड असून देखील ह्या ठिकाणी फक्त दहा फुटाचा रोड बनवलेला आहे. मोठमोठे जड वाहन ह्या ठिकाणी ये जा करतात, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. काल परवाच दुर्घटना होता होता वाचली. एक लेडीज स्कूटी घेऊन जात असताना वायवा आली आणि ते कट त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये बसला गेला आणि ते महिला थोडक्यामध्ये बचावली गेली. तर अशा पद्धतीचं हे वातावरण, हे दूषित वातावरण ह्या ठिकाणी झालेलं असल्यामुळं महानगरपालिकेला माझी विनंती आहे की त्यांनी ह्या एरियाचा सर्वे करून किंवा ह्या ठिकाणी भेट देऊन इकडल्या नागरिकाच्या जे काही अडचणी आहेत त्या अडचणीला प्राधान्य देऊन अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करावा असं इथल्या राहणाऱ्या रहिवाशाच्या वतीनं मी त्यांना नम्र विनंती करतो.